Bokya Satbande भाग 3. लेखक दिलीप प्रभावळकर. सरांचं मनोविश्लेषण. बोक्याच्या शाळेत मराठीच्या ढेकणे सरांचा तास चालू होता. ढेकणे सर तसे कडक, त्यांचा आवाजही खणखणीत, त्यामुळे सगळी मुलं सरसावून बसली होती. बालकवींची कविता चालीवर म्हणून ढेकणे सर अर्थ सांगत होते. ढेकणे सरांची एरवी ढेकूणछाप मिशी होती, म्हणजे नाकपुड्यांच्या खाली एक मोठासा काळा ठिपका दिल्याप्रमाणे त्यांनी मिशी राखली होती. पण काही दिवसांपूर्वी त्यांना मिशी कोरताना ब्लेड लागली आणि ती जखम बरी होण्याऐवजी चिघळल्यामुळे त्यांनी मिशा वाढवायचा निर्णय घेतला. त्या अस्ताव्यस्त फेंदारल्यासारख्या फोफावल्यामुळे ढेकणे सर अधिकच उग्र वाटत. त्यांचं हाडपेरही मजबूत होतं. पोट सुटल्यामुळे ते कमरेला पट्टा आवळून बांधत. खोचलेला शर्ट बऱ्याचदा बाहेर आलेला असे. मात्र कुणाची त्यांना हसण्याची छाती नव्हती. दबकून जाऊन मुलं त्या कोमल कवितेचा अर्थ सरांच्या कर्कश आवाजात समजावून घेत होती. फक्त 7व्या आणि 8व्या रांगेतल्या बाकांवरच्या मुलांची थोडी कुजबूज चुळबुळ चालू होती. राकेश हळू आवाजात बोक्याला हाक मारत होता. बोक्या कविता ऐकत होता. ढेकणे सर मोठ्या आवाजात म्हणत होते, गिरीशिखरे वनमाला ही दरी दरी घुमवित येई, कड्यावरून घेऊन एवढ्या खेळ लता वलई फुगड्या. बालकवी काय म्हणतायत? हे बोक्या. बोक्याचं लक्ष गेलं. काय रे राकेश? तुझ्या शेजारच्या विकासकडे घड्याळ आहे, तास संपायला किती वेळ आहे विचार. राकेश दबल्या सुरात म्हणाला. अजून अवकाश आहे, खा रे, भूक लागलीय. गप, कविता ऐक. बोक्यानं त्याला दटवलं. ढेकणे सर हातवारी करत गात होते. घे लोळण खडकावरती, फिर गर गर अंगा भवती, जा हळूहळू वळसे घेत, लपत छपत हिरवाळीत. तेवढ्यात त्यांना हालचाल दिसली. ते ओरडले, वाचोरड्या, लक्ष कुठे तुझं? पुस्तकात बघ. जा हळूहळू, तुला नाही म्हटलं, तू जागेवर बस. चालला लगेच बिंडू. जा हळूहळू वळसे घेत, लपत छपत हिरवाळीत, पाचूची हिरवी पाने, झुलवगडे झुळ झुळ गाणे. बालकवी निर्झराला उद्देशून म्हणतात ते सगळं. राकेशला धीर धरवत नव्हता. त्यानं बोक्याला हाक मारून विकासला त्याच्याकडे बघायला लावलं. काय रे? विकासनं समोरच्या मुलाच्या मागे लपून वाकून विचारलं. तू मगाशी बाहेरून खायला काय आणलेस?
वडे आणि तिखट शेव, विकासनं सांगितलं. राकेशच्या तोंडाला पाणी सुटलं. वडे गरम आहेत? त्यानं विचारलं. एकदम. उघड ना पुडा, मधल्या सुट्टीत खायचे. ही थंड होतील, मला देतो सत्ता. मग मी काय खाऊ? तू माझा डबा खा. त्यानं लगेच डबा काढला आणि बोक्याला पास करायला दिला. बोक्या वैतागला. त्यानं खुणीनं कविता ऐकायला सांगितलं, पण राकेश फारच आग्रह करायला लागला म्हणून त्यानं त्याचा पोळी भाजीचा डबा विकासला आणि विकासचा शेव वड्याचा पुडा राकेशला दिला. ढेकणे सरांचं लक्ष गेलंच. तिकडे काय चाललंय काय रे सात बंड्या? विकास आमसुले? काय नाही सर, बोक्या म्हणाला. राकेशनं हळूच पुडा उघडला. गरमागरम वड्याचा वास आजूबाजूला दरवळला. त्यानं बोक्याला देऊ केला. बोक्या मानेनच नको म्हणाला. काय भाव खातोस, असं म्हणून राकेशनं अख्खा वडा तोंडात कोंबला. ढेकणे सरांना पुन्हा हालचाल दिसल्याबरोबर त्याने हटकलंच. तो कोण रे, कोण रे वळवळ करतोय तो? राकेश अजवलकर, उभा राहा, उभा राहा, पुढच्या ओळी म्हण. राकेश तोंडात वडा असल्यामुळे नुसताच करायला लागला. त्याला बाहेरही काढता येईना आणि गिळताही येईना. काय करतोयस तान्या बाळासारखं? दातखीळ बसली का? आणि तोंडात काय तुझ्या? सगळी मुलं चोरून हसायला लागली. सर खाली उतरून राकेशजवळ आले. तोंड उघड, तोंड उघड, ते गरजले. राकेश तोंड उघडायच्या प्रयत्नात असताना पटकन वडा बाहेर पडला. त्याचं तोंड भाजलं होतं. गरम गरम तो कसा बसा बोलला. काय काय? सरांनी त्याचा कान पकडला. गरमागरम वडा सर, कोणीतरी खुलासा केला. वर्गात जोरदार हशा पिकला. सरांनी वटारलेल्या डोळ्यांनी आणि उग्र चेहऱ्यानं सगळ्यांकडे.
Sample complete. Ready to continue?